नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. संत बाळू मामा यांची इच्छापूर येथे भव्य दिव्य अशी मिरवणूक झाली संपन्न. साक्री तालुक्यातील इच्छापूर या गावाला बाळूमामा यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा दिनांक एकतीस आठ एकवीस रोजी होणार आहे. परंतु एक दिवस अगोदर संपूर्ण गावातून वाजत गाजत पालखीसह भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होऊन महाभंडाराचे आयोजन केले जाते. तसेच सिंदखेडा तालुक्यातील डोंगरगाव येथील काही ग्रामस्थ व माजी सरपंच प्रकाश पाटील व त्यांचे सहकारी खास पालखीचे दर्शन घेण्यासाठी आले होते. तेरा ते चौदा वर्षापूर्वी सटाणा या गावाहून बाळूमामांची स्वारी या ठिकाणी आली होती. त्यांच्यासोबत अपंग तीन पायाचे श्वान हे आले होते. नंतर तीन चार दिवस अन्न पाणी सेवन न करता त्या श्वानाच्या या गावातच आपला त्याग केला. त्या श्वानासाठी सर्व गावकरी यांनी एक ओटा बांधला व त्यासमोरच बाळूमामा यांचे छोटेसे मंदिर बांधून आजपर्यंत सेवा केली जात होती. सोनू माणिक मारणार यांच्या स्मरणार्थ नभा सोनू मारणार हे मुलगा यांनी आपल्या शेतीच्या जागेतून मंदिरासाठी मोठी जागा दिली. काही कालांतराने सर्व ग्रामस्थ व गावकरी यांनी बाळूमामा यांच्या नावाने वर्गणी गोळा करून आज भव्य दिव्य असे सुंदर मंदिर बांधले. बाळूमामा यांची आठवण राहावी म्हणून मंदिराची स्थापना केली. यावेळी मिरवणुकीसाठी नभा सोनू मारणार, गोपीचंद मारणार, पांडू सरक, महारू बापू थोरात, हरिरावजी थोरात, सोनू वाघमोडे, गोरख सरक, दत्तू सरक, दत्तू वाघमोडे, सावळीराम भास्कर, बिंदू बाडू, भटू तानकू मारणार, भीमराव मारणार, नाना मुंगा सरक आदी सर्व ग्रामस्थ व बाळूमामाचे भक्त मिरवणुकीसाठी उपस्थित होते.
महादेव पार्वतीचा
रत्नागिरी ज्योतिबाचा
बाळूमामाचा पुण्या महाराजचा सतीमाईचा मायाप्पाचा बाबाचा सुंदराबाईचा.
नाव रमेश तानो कारंडे, मुक्काम इच्छापूर, पोस्ट वसमार, तालुका साक्री, जिल्हा धुळे. आज आपल्या येथे म्हणजे इच्छा आपल्या गावात इच्छापूर येथे श्री संत बाळूमामा यांच्या कृपेने भव्य दिव्य अशी अ, मंदिराची उभारणी झाली.
आपल्या गाव
मंदिराला साधारणतः सहा साडेसहा लाख रुपये एवढे देणगी गोळा झाली. ती देणगी पूर्ण ठेलारी समाज व इतर गाववाल्यांनी ती देणगी देऊन आपल्या इथे मोठ्या प्रमाणात मंदिर हे उभारणी केली. आप अ, इच्छापूर गावामध्ये तीस व एकतीस तारखेला म्हणजे अग
तीस तारखेला पालखी मिरवणूक, तीस तारखे
तीस तार तीस तारखेला पालखी अ, स श्री संत बाळूमामा यांची पालखी मिरवणूक ही अ, पालखी मिरवणूक ही गावातून.
गावातून पालखी मिरवणूक आणि एकतीस तारखेला प्राण प्रतिष्ठा. इच्छापूर गाव, आमच्या गावामध्ये बाळूमामांचा वाडा आला होता. इथं वाडा आल्यावर त्यांचा इथं कुत्रा मेलेला होता, खंडेराव, आणि तीनच पायांचा होता तो.
खंडेराव.
बराच पंधरा एक दिवस त्यांनी सटाण्याहून निघाला होता तो वाडा. सटाण्याहून निघाल्यावर त्या सटाण्याहून त्यांनी अन्न पाणी सोडलं होतं आणि त्यांनी इथं प्राण सोडला.
आजारीच होता.
तर ते आम्ही कुत्र्याचा पण पुतळा बसवलेला आहे मागे मंदिराच्या.
पुतळा पण बनवला आहे.
आणि यावर्षी पूर्ण गाव मिळून आम्ही वर्गणी गोळा करून जवळजवळ आठ ते नऊ लाखाचं मंदिर बांधलं आहे. आज बाळूमामांच्या मूर्तीचा मिरवणूक, पालखी मिरवणूक गावातून होते. स चार वाजेपर्यंत मिरवणूक झाल्यानंतर उद्या सक सकाळमध्ये नऊ वाजता प्राण महापूजा बी होईल आणि प्राण प्रतिष्ठा सोहळा बी साजरा होणार आहे आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम पण होणार आहे. तरी सगळ्या भाविकांनी लाभ घ्यावा ही आमची नम्र विनंती.
जय बाळू.
आजचे बातमीपत्र येथेच संपले.